आटपाट नगरात भयंकर दुष्काळ पडला तेव्हा एक जादूगार आला. त्यानं लोकांना आश्वासन दिलं, मी जादूची कांडी फिरवीन आणि या भागात पाणी आणून दाखवीन. भोळ्या भाबड्या दुष्काळग्रस्त लोकांचा त्यावर विश्वास बसला. त्याने जादूगाराला डोक्यावर बसवलं, पण जादूगार होता खोटारडा. त्याची काडी काही फिरली नाही आणि पाणी काही आलंच नाही. पण जादूगारानं मात्र आता लोकांच्या डोक्यावर थयथया नाचायला सुरुवात केली. ही आटपाट नगरीतली गोष्ट खरी होताना बघितली जत विधानसभेतल्या मतदारांनी आणि तो भोंदू जादूगार म्हणजे जत विधानसभेतील काँग्रेसचे विद्यमान आमदार विक्रम सिंग सावंत. या बोलघेवड्या आमदारानं दुष्काळानं होरपळलेल्या शेतकऱ्यांसाठी कर्नाटकच्या तुबुची बावळेश्वर या कृषी प्रकल्पातून पाणी आणणार असं आश्वासन दिलं. पण गेल्या 5 वर्षात जतवासियांना पाण्याचं फक्त मृगजळ टाकून गंडवलंय.
पाणी तर अजिबात आलेलं नाही. त्यांनी जनतेला फार खोटं आश्वासन दिलेलं आहे. पाणी काय आलं नाही.
कधीच तुमची बबलेश्वर योजना हे शक्य होणार नाही. आमदार विक्रमदादा सावंत हे जत तालुक्याच्या जनतेचे, गोरगरीब जनतेची दिशाभूल करत आहेत.
शेतकऱ्यांचे कैवारी असल्याचा आव आणणारे शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यावर गायब होतात. मात्र महायुती सरकारनं केलेल्या कामांचं श्रेय लाटण्यासाठी निर्लज्जपणे पुढे येतात.
पाण्याचा प्रश्न काय पूर्ण केलं नाही त्यांनी. फक्त भाजप सरकार असल्यामुळे ते काय विस्तारित म्हैसाळ योजना वगैरे काय मंजूर झाले, त्याचं त्याचं कामं चालू आहे. आणि पाण्यासाठी काय संघर्ष केलं नाही, अजिबात केलं नाही.
आमचे विद्यमान आमदार साहेब हे उद्घाटना बहादूर आमदार आहेत. काही कामं माननीय आमचे माजी आमदार विलासराव जगताप साहेबांनी मंजुरी केली होती, त्याचं फक्त नारळ फोडण्याचं श्रेय आमदार साहेबांनी घेतलेलं आहे, विद्यमान आमदारांनी.
शेतीसाठी पाणी नाहीच, पण किमान हाताला रोजगार मिळवून देण्यासाठी तालुक्यात उद्योगधंदे आणावे तर तसा प्रयत्नही त्यांनी केला नाही.
कुठं उद्योगधंदे, कुठला रोजगार आणलाय, काही आणलेलाच नाही. सांगितले फक्त मी हे काम आणले, ती काम आणले, की सत्य घटनेत काम नाही.
तालुक्यात उद्योगधंदे आणायचे नाहीत, पण मार्केट कमिटीच्या जमीन खरेदीमध्ये गैरव्यवहार, जिल्हा आणि मार्केट कमिटीच्या नेमणुकीत घोटाळे आणि सहकारी सोसायट्यांमध्ये आर्थिक अपहार करून आपल्या तुंबड्या भरणं असे उद्योग मात्र या महाशयांना चांगलेच जमतात. या जादूगार आमदाराच्या बेनामी संपत्तीची आणि खोलवर रुजलेल्या त्यांच्या भ्रष्टाचारी कारभाराची चौकशी व्हावी अशी मागणी लोकांकडून वारंवार केली जाते.
काही कमी किमतीत घेऊन त्याचं दाम दुप्पट भाव लावून त्याचं पैसे त्यांनी आणलेलं आहेत. म्हणजे थोडक्यात तुम्हाला एवढं सांगायचं आहे की मार्केट कमिटीमध्ये त्यांनी केलेला घोटाळा हे सत्यच आहे आणि सभापती नावाला होता आणि त्याचा पैसा उडवणारा माणूस हाच विद्यमान आमदारच आहे.
खोटी आश्वासन म्हणजे काय झाले, सत्य घटना नाहीच. ही डोळ्यासमोरची गोष्ट आहे. आम्ही काय असा आरोप करतोय अशातला विषय नाही. कार्य मात्र काही कामं झाली नाही.
100% चौकशी झाली पाहिजे. दूध का दूध, पाणी का पाणी झालंच पाहिजे.
मतदारसंघाचा विकास करण्याचं सोडून कमिशनगिरी करत यांनी स्वतःचाच विकास साधून घेतलाय आणि हे कमिशन गोळा करण्याची जबाबदारी त्यांचे पुत्र, पुतण्या आणि पीए हे इमाने इतबारे सांभाळतात. आश्वासनं द्यायची पण ती पाळायची नाही, हा आहे काँग्रेसी पॅटर्न. पण हे महाशय सत्तेसाठी महाराष्ट्र धर्म सुद्धा पाळत नाहीत. पण आता जतवासियांच्या लक्षात आलंय, आसमां पे ठिकाने किसी के नहीं होते, जो जमी के नहीं होते वो किसी के नहीं होते. त्यामुळे आता जतवासीय एकत्र येऊन या जादूगार आमदाराला सत्तेतून खाली खेचल्याशिवाय राहणार नाहीत हे नक्की.